आमदार अभिजित पाटील यांच्याकडून सीना नदी काठच्या गावाच्या पूरपरिस्थितीची केली पाहणी, शासकीय यंत्रणांना दिले सरसकट पंचनामे करण्याचे आदेश. मुख्यमंत्री यांना भेटून माढा, पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील झालेल्या पूरपरिस्थितीत नुकसानीचे पंचनामे करून मदत करण्याचं दिलं पत्र. तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांच्यासोबत केली पाहणी. राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे अतिवृष्टी होत माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांमध्ये पूर आल्यानं पुराचं पाणी पिकात शिरल्यानं शेतकरी हवालदिल झाले. प्रशासनास तात्काळ सरसकट पंचनामे करण्याचे निर्देश देऊन निमगाव, माढा, दारफळ, राहुलनगर, उंदरगाव, केवड, वाकाव आदी गावांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज माढा तहसीलदार संजय भोसले साहेब, तालुका कृषी अधिकारी चांदणे साहेब यांना सोबत घेऊन पाहणी आमदार अभिजित पाटील यांनी केली. सदर माढा तालुक्यातील रांजणी, रोपळे, कव्हे, म्हैसगाव, कुर्डुवाडी या चार मंडलात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त अतिवृष्टी झाल्यानं पिकांचं नुकसान झालं. बऱ्याच भागात शेतात पुराचं पाण्याबरोबर जमीन वाहून जाऊन शेतीचं नुकसान झालं. शेती पिकात सर्वत्र पाणी साचलेलं असल्यानं पिकांचं नुकसान खूप जास्त झालं असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून त्यांना भेटून आधार देणं आवश्यक आहे. म्हणून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आधार देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा सोबत घेऊन पूरबाधित भागात जाऊन कर्तव्य बजावलं. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली. अनेक गावांमध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, संसारोपयोगी साहित्य आदींचे वस्तूंचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. माढा तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे पत्र देऊन सरसकट पंचनामे करण्याचं पत्र दिलंय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटून माढा, पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातील गावांना अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीचा तात्काळ सरसकट पंचनामे करून मायबाप सरकारकडून मदत तातडीने मिळावी यासाठी पत्र दिल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं.